मागील तीन निवडणुकीतील रेकॉर्ड मोडून गगनबावडा तालुक्यातून चंद्रदीप नरके यांना विक्रमी मताधिक्य देऊ असा दावा जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष पी जी शिंदे यांनी केला. गगनबावडा तालुक्यातील गारिवडे इथं झालेल्या मेळाव्यामध्ये ते बोलत होते. अध्यक्षस्थानी सरपंच संतोष पाटील होते. सर्वसामान्य जनतेच्या गरजा ओळखून महायुती सरकारनं समाजाच्या सर्वच घटकांसाठी कल्याणकारी योजना पोहोचवल्या आहेत. काँग्रेसनं मात्र आजवर केवळ वोट बँकेचं राजकारण करून सर्वसामान्यांचं शोषण केल्याचा आरोप शिंदे यांनी केला.
गगनबावडा तालुक्यातील गारिवडे इथं चंद्रदीप नरके यांच्या प्रचारासाठी मेळावा झाला. महायुती सरकारनं लोककल्याणाचा धडाका लावल्याचं चंद्रदीप नरके यांनी सांगितलं. धामणी प्रकल्पासाठी प्रामाणिकपणे पाठपुरावा केला. ज्या पक्षाला आणि मुख्यमंत्र्यांना विरोधी उमेदवार शिवाशाप देतात त्याच मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत झालेल्या धामणी प्रकल्पाच्या घळभरणी कार्यक्रमाला ते कसे काय उपस्थित राहतात, असा सवाल राहुल पाटील यांचं नाव न घेता नरके यांनी उपस्थित केला. गगनबावडा तालुक्यातील सर्वसामान्य जनतेला वेठीस धरलं जात आहे. त्यांच्या कारखान्यात संचालकांना तरी सन्मान आहे का, असा प्रश्न चंद्रदीप नरके यांनी उपस्थित केला. दरम्यान Kolhapur उत्तर विधानसभा मतदारसंघातील उमेदवारीवरून जयश्री जाधवांचे काय हाल झाले हे राहुल पाटील यांच्या नंतर लक्षात येईल, अशी घणाघाती टीका सतेज पाटील यांचं नाव न घेता चंद्रदीप नरके यांनी केली. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य मेघाराणी जाधव, संदीप पाटील, सचिन शिंदे, संभाजी सुतार यांनी मनोगत व्यक्त केलं.